नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत विक्रम फाउंडेशनचे माननीय राजेंद्र माने सर या ठिकाणी उपस्थित आहेत. विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून जत तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं सामाजिक कार्य या तालुक्यामध्ये सुरू आहे. एक सामाजिक बांधिलकी जपत जत तालुक्याच्या इतिहासामध्ये विक्रम फाउंडेशननं एक वेगळा ठसा उमटलेला आहे. अपंगापासून ते अगदी वयोवृद्ध माणसापर्यंत एक वेगळी मदत विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. ते अध्यक्ष माननीय राजेंद्र माने सर माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. माने सर, नमस्कार.
नमस्कार.
विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून तालुक्यामध्ये एक सामाजिक बांधिलकी जपत अनेक विकास कामं तुम्ही राबवले आहेत. आज आमदार विक्रमसिंह सावंत यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. त्या निमित्ताने काय सांगता येईल आणि कशा पद्धतीने तुम्ही विक्रम फाउंडेशनच्या वतीनं आमदार साहेबांना शुभेच्छा देणार आहात?
एक आज उत्तुंग व्यक्तिमत्वाचा प्रगट दिन सोहळा आपण जन्मदिवस त्यांना म्हणतो. ते आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत यांचा आज वाढदिवसाचा सोहळा आपण मोठ्या प्रमाणामध्ये जत तालुक्यात संपन्न करतोय. दादा, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. तुमच्यासाठी नाही तर जतच्या जनतेसाठी तुम्हाला दीर्घकाळ काम करायचं आहे आणि म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हा सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. उत्तरोत्तर आपल्या हातून खूप छान आणि चांगलं काम जतच्या जनतेसाठी होत राहो ही अपेक्षा मी सगळ्या आपल्याकडनं व्यक्त करतो. दादांनी मी आणि आपले ॲडव्होकेट युवराज उर्फ बाळ निकम यांच्या आमच्यावरती विक्रम फाउंडेशनची जबाबदारी दिली. राजकारणाचा बेस समाजकारण असलं पाहिजे हे दादांचं पहिल्यापासूनचं वाक्य आहे आणि नुसतं राजकारणासाठी राजकारण नाही तर आपल्या सगळ्या वंचित घटकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हा दादांचा खरा तर मुख्य हेतू. आणि म्हणून त्यातनं विक्रम फाउंडेशनचा जन्म झाला. आणि फाउंडेशननं सगळ्यात पहिल्यांदा काय केलं तर महिलांच्या सबलीकरणाला खूप मोठा जोर दिला. पूर्वी चूल आणि मूल या संकल्पनेत अडकलेली जतमधली महिला घराच्या बाहेर पडली, तिच्या कलागुणांना वाव मिळालं पाहिजे, तिनं प्रगट झालं पाहिजे, तिनं व्यक्त झालं पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या संसाराला हात लावण्यासाठी अनेक रोजगारांची निर्मिती त्यामार्फत व्हायला झाली पाहिजे असा एक उद्देश चांगला मनात घेऊन दादांनी या विक्रम फाउंडेशनची स्थापना केली आणि त्याच्यानुसार काम केलं. मग विक्रम फाउंडेशन अत्यंत चांगले कार्यक्रम राबवतो. दरवर्षी आपण महिलांच्यासाठी दांडियाच्या स्पर्धांचं आयोजन करतो, रोजगार मेळावे आणि मार्गदर्शनाचे कार्यक्रम आपण विविध मान्यवरांच्या समवेत आपण या निमित्तानं करतो. अगदी मनोहरदादा, रंगपंचमी आणि नागपंचमी हे लुप्त होत चाललेले आपले जे काही पारंपरिक सण आहेत हे सण सुद्धा टिकले पाहिजेत आणि ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत म्हणून विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून हे सुद्धा काम केलं जातं.
जुन्या पारंपरिक रूढी परंपरा आहेत.
अनेक कामं विक्रम फाउंडेशनने केली आहेत आणि त्यानिमित्तानं अनेक सेलिब्रिटींचा राबता आपल्याला जत तालुक्यामध्ये पाहायला मिळतोय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली काही मंडळी आज त्या क्षेत्रामध्ये सुद्धा जाताना आपल्याला पाहायला मिळतात. विक्रम फाउंडेशननं अनेक महिला नेते तयार करायचं काम केलंय याचे आपण साक्षीदार आहातच. विक्रम फाउंडेशनचे व्यासपीठ ज्या ज्या महिलांना मिळालं त्यांनी पुन्हा मग राजकारणात, समाजकारणात चांगली प्रगती केली, काही नगरसेवक झाले, काही स्वतःच्या NGO panchayat समिती सदस्य झाले, उपसभापतीपर्यंत पदापर्यंत सुद्धा गेले, काहींनी आपल्या सामाजिक संघटनांची निर्मिती करून चांगलं काम सुरू केलेलं आहे.
काही नगरसेवक झाले, काही पंचायत समिती सदस्य झाले, सीट मारले.
आणि या सगळ्याकडे बघितलं की समाधान वाटतं. अनेक चांगली कामं केली आहेत. आता एक दुर्लक्षित भाग सांगायला म्हणजे विक्रम फाउंडेशनला अभिमान वाटतो की ज्या मुलीला आईबाप नाहीत अशी सुजाता पाटील नावाची मुलगी विक्रम फाउंडेशननं दत्तक घेतली आणि राजारामराव महाविद्यालयामध्ये BCA करत असताना थ्रू आउट 6 म्हणजे 6च्या 6 सेमिस्टरला ती टॉप 1 होते. आणि मग तिच्या पैशाची आबाळ होते हे ज्यावेळेला विक्रम फाउंडेशनच्या लक्षात आलं त्यावेळेला तिच्या शिक्षणाचा भार सगळा विक्रम फाउंडेशनने उचलला. तिचं पदव्युत्तर शिक्षण MCAचं शिक्षण जे आहे, तिच्या राहण्याची, तिच्या फीची सगळी व्यवस्था, त्या शिक्षणासाठी लागणारा लॅपटॉप, त्याच्यासाठी लागणारा अँड्रॉइड मोबाईल, हे सगळं विक्रम फाउंडेशनने केलं. तिला तिच्या पायावर उभा केलं. पुण्यासारख्या IT क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या शहरामध्ये तिला नोकरीसुद्धा मिळवून दिली. आणि इतक्यावरती विक्रम फाउंडेशन थांबलं नाही, तर तिचं पालकत्व आपण स्वीकारलंय तर ते योग्य मुलगा बघून कोल्हापूरला तिचं लग्नसुद्धा लावून दिलं. ती आज मुलगी अत्यंत सुखानं आणि चांगला संसार करते. स्वतः आमदार साहेबांनी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वर्षादेवी वहिनींनी तिचं कन्यादान केलेलं आहे. मग समाजाला एक आदर्श घालून द्यायचं काम विक्रम फाउंडेशनने केलं. अपंगांसाठी विक्रम फाउंडेशनने गेल्या 2 वर्षापूर्वी केलेलं काम तर आपण सगळेजण जाणता. करोडोंचं साहित्य या अपंगांना वाटून दिलं. जी माणसं कधीच आपल्या पायावर उभं राहू शकणार नाहीत अशा
एक अनुभव मी सांगतो. एक अनुभव असा होता, अपंगांना तुम्ही ज्या वेळेला सायकली दिल्या, सायकलीवरती बसल्यानंतर काही अपंगाच्या डोळ्यातनं पाणी आलं, तो क्षण कसा होता?
म्हणजे तो होताच होता. एक अगदी जन्मतली मुलगी, छोटी मुलगी होती, जन्मताच ती विकलांग होती आणि तिने बाहेरचं जगच बघितलं नव्हतं. मग या योजनेमध्ये ई बाईक म्हणून एक त्यांच्याकडे एक अशा खास अपंगांसाठी तयार केलेली बाईक म्हणजे गाडी होती की जी मुलगी स्वतःच ऑपरेट करू शकत होती. आणि ती मुलीनं त्या गाडीत बसल्यानंतर भारतीच्या प्रांगणामध्ये तिने फेरफटका मारला, तिच्या डोळ्यात आलेला आनंद अश्रू खरं तर बघण्यासारखे होते.
आपण बघितले सगळे.
बघितलं सगळ्यांनी. त्याच्यापेक्षा एक दुसरा म्हणजे किस्सा, आता मला नाव आठवत नाही, पूर्व भागातली एक 21-22 वर्षाची तरुणी होती आणि लहानपणीमध्ये गाडीच्या चाकात अडकून तिचा डावा पाय गुडघ्यापासून बाहेर निघालेला होता आणि तिला तो जयपूर फूट बसवल्यानंतर ती स्वतःच्या पायावर चालायला लागली. तर तिची आई, तिची बहीण आणि ती स्वतः एकमेकाच्या गळ्यात गळे घालून ओक्साबोक्शी रडत होत्या. आम्हाला वाटलं काय चाललंय हे, काय चुकलंय का काय, म्हणून चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की ही मुलगी स्वतः स्वतःच्या पायावरती चालू शकेल. आणि आज हे विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून झालंय. आमदार साहेबांना आमचे धन्यवाद आहेत. त्या त्यांच्या प्रकट म्हणजे सगळ्या हे होत्या. आता म्हणून दादा सगळेजण दादांना वेगवेगळी उपोषणं लावतात, कोण पाणीदार आमदार म्हणतं, कोण दमदार आमदार म्हणतं, अशी बरीच उपोषण विशेषण त्यांना लावली जातात. पण मी मात्र अगदी जाणीवपूर्वक त्यांना संवेदनशील आमदार म्हणतो, कारण समाजाच्या वेदना ज्याला कळतात तोच माणूस संवेदनशील असतो आणि समाजाच्या संवेदना लक्षात घेऊन हा माणूस राजकारणात आलेला आहे.
खरं आहे.
आणि खरं तर मी वैयक्तिक आता गेली 17-18 वर्ष त्यांच्यासोबत काम करतोय, त्यांना जवळून बघतोय. असं नेतृत्व पुन्हा होणे नाही असं माझं वैयक्तिक प्रामाणिक मत आहे. आणि सगळ्यात जतच्या जनतेला माझं आव्हान असेल, आपल्या सुदैवाने असं नेतृत्व आपल्याला मिळालंय आणि हे नेतृत्व जपायची जबाबदारी मात्र आपली आहे. अनेक संकल्पना, अनेक योजना त्यांच्यावर या 5 वर्षामध्ये ह्या संकल्पना पूर्ण होणं केवळ अशक्य आहे. प्रचंड जत तालुक्याचा फार मोठा अभ्यास त्यांच्याकडे आहे. अगदी तळागाळापर्यंत, शेवटच्या टोकामधल्या बोळापर्यंत त्यांना या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. आणि म्हणून असा माणूस आपल्यासोबत असणं आणि अशा माणसाच्या हाती आपलं नेतृत्व पुन्हा आपण देणं खरं तर ही काळाची गरज आहे. पुन्हा एकदा या वाढदिवसाच्या निमित्ताने मी दादांना खूप भरभरून शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर जतसाठी त्यांचं उर्वरित आयुष्य सत्काने लागलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे, हेच त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांना माझ्या वतीनं शुभेच्छा. धन्यवाद.
आणखीन एक मला विचारायचं आहे, येणाऱ्या आता इथून पुढं विक्रम फाउंडेशनचं काम कसं असेल किंवा आणखीन काय समाजामध्ये जे उणीव आहेत ते भरून काढण्याचं काम विक्रम फाउंडेशन करणार आहे?
आता बेरोजगारांच्या हाताला काम हे पण विक्रम फाउंडेशनचं ब्रीद आहे. त्याच्यानुसार काही छोटे छोटे लघुउद्योग चालू केलेले आहेत. महिला आता बाहेर पडलेल्या आहेत विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून. 2 छोटे उद्योग महिलांच्यासाठी सुरू आहेत आणि एक 2-4 मोठ्या प्रोजेक्टची निर्मिती आहे. येत्या एक 3-4 महिन्यामध्ये या 6 महिन्यामध्ये जवळजवळ जतमधल्या काही हजारो एक महिलांच्या हाताला काम मिळालेलं आपल्याला पाहायला मिळेल. मग काही काम त्या घरात बसून करतील, काही ऑन फील्ड करतील. तर असे प्रोजेक्ट आपण सरकार दरबारी आता ठेवलेले आहेत, त्यांच्या मंजुरीसाठी आपण आता प्रयत्न करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये महिलांच्या सबलीकरणाबरोबर, सक्षमीकरणाबरोबर त्यांच्या हाताला काम आणि त्यांच्या संसाराला त्या गोष्टींचा उपयोग होईल आणि तो झाला पाहिजे, यासाठी आपले दादा प्रयत्नशील आहेत.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत विक्रम फाउंडेशनचे उपाध्यक्ष माननीय राजेंद्र माने सर. सर, तुमच्या विक्रम फाउंडेशनसाठी मला एवढंच सांगायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेण्याला आबाळाचं वजन असतं. इथून पुढं सुद्धा तुम्ही विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून उंच भरारी घेऊन एक सामाजिक बांधिलकी जपत तुमचा जो सामाजिक उपक्रम आहे तो संपूर्ण गावगाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावा, एवढंच मी तुम्हाला TV1 मराठीकडून लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.